नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने एक खमंग खुसखुशीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ खायला तर सगळ्यांनाच आवडतो, पण करणाऱ्याला ना कंटाळा येतो. असं वाटतं की करताना चिपचिप होईल, ओलसर होईल, फाटेल. पण आज वेगळी आणि खास ट्रिक दाखवली आहे. 3 लहान आकाराचे कांदे घेतले, साल काढून त्यांचा पिवळा देठाचा भाग काढून कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा. मोठे कांदे असेल तर 2च घेतले तरीही चालेल. चिरलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मीठ आता हाताने व्यवस्थित चुरून या कांद्याला लावायचं, म्हणजे कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या होतील. कांद्याला मीठ लावून ठेवल्याने कांदा छान पाणी सोडेल आणि नंतर आपल्याला हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. छान अशा कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या, मी त्याला मीठ लावून घेतलंय. 5 मिनिटं याला साईडला ठेवूया, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल. तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर 1 वाटी मी इथे गहू पीठ घेतलंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. अर्धा टीस्पून ओवा घालायचा. ओवा घातल्याने पराठा पचायला हलका जातो आणि चवीलाही छान लागतो. 1 टीस्पून साजूक तूप घालायचंय. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या कणकेसारखी कणिक मळून घ्यायची. कणिक खूप पुरणपोळीच्या कणके इतकी सैलसर नको आणि खूप घट्टसुद्धा नको, मध्यम अशी मळून घ्यायची. कणिक मळून झाल्यानंतर 2-3 मिनिटं तिला चांगली तिंबून घ्यायची, म्हणजे कणिक गुळगुळीत होते. कणिक छान मळून घेतलेली आहे. झाकून 5 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. कांदा आपण मीठ लावून बाजूला ठेवला होता. कांदा अगदी मऊसूद झाला आणि कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता हा कांदा हातामध्ये घ्यायचा आणि जमेल तितका घट्ट पिळून यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि ते आपल्याला व्यवस्थित काढून घेता येतं. आता इथे 3च कांदे होते. तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी करत असाल, 7-8 जास्त कांदे असेल तर हा संपूर्ण मीठ लावलेला कांदा एका स्वच्छ पातळ कापडामध्ये घ्यायचा आणि त्याला घट्ट पिळून घ्यायचा, म्हणजे हाताने पाणी काढत बसण्याची गरज पडत नाही. एका वेळेला संपूर्ण कांद्याचं लगेच पाणी निघतं. पाणी काढल्यानंतर हा कांदा एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवायचा. हे पाणी असंच फेकून द्यायचं नसेल तर एखाद्या भाजीत वापरू शकतात, फक्त त्या भाजीत मीठ बेताने घाला. आता या पाणी पिळलेल्या कांद्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. 3 लहान आकाराचे कांदे होते तर 1 चमचा बेसन पीठ योग्य प्रमाण आहे. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक सिक्रेट मसाला म्हणजे लोणच्याचा खार घालायचा आहे. लोणचं आपल्या घरात तयार केलेलं असतं ना, त्याचा जो मसाला, जो खार असतो ना, तो आपल्याला पाव चमचा यामध्ये घालायचा आहे. याने या स्टफिंगची चव अप्रतिम अशी लागते. नंतर हाताने आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता तुम्ही कांदे किती घेतले त्यानुसार संपूर्ण साहित्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. बेसन घातल्यामुळे या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं, चवीला छान लागतं आणि कांदा जास्त पाणी सोडत नाही.
छान असं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे स्टफिंग आपण थोडंसं टेस्ट करून पाहूया. अगदी परफेक्ट आहे. मीठ वरतून घालण्याची गरज पडत नाही, कारण आपण कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं. पाणी पिळून काढलं तरी कांद्याला मिठाचं प्रमाण राहतं आणि लोणचाचा खारसुद्धा घातलाय. स्टफिंग तयार झालंय. कणिक आपली छान मुरलेली आहे. आता हिचे गोळे करून घ्यायचे. तर फुलक्यासाठी आपण गोळा घेतो ना, त्यापेक्षा हलकासा मोठा या पद्धतीने गोळा घ्यायचा. चपातीच्या गोळा इतका मोठा गोळा घ्यायचा नाही, कारण 2 चपात्या वापरून एक कांद्याचा पराठा आपण करणार आहोत. हा पराठा करताना वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. भाजतानाही काही खास गोष्टींची काळजी घ्यायची असते. तर एक गोळा घेतला, सुकं गव्हाचं पीठ लावून जमेल तितकी पातळ चपाती याची लाटून घ्यायची. परत सांगते, खूप मोठा गोळा घ्यायचा नाही. चपाती लाटताना मध्ये मध्ये गहू पीठ लावायचं, म्हणजे ही चिकटणार नाही. गोल झाली नाही तरीही चालेल, नकाशा झाला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. एक चपाती लाटून झाली, तिला एका ताटामध्ये काढून घेतली. दुसरी चपाती सुद्धा याच पद्धतीने लाटून घ्यायची. खूप जास्त चिकटेल इतकी पातळ सुद्धा करू नका. दोन्हीही चपात्या माझ्या लाटून झाल्या. आता पराठा करूया. पराठा करताना एका चपातीवर आधी थोडंसं साजूक तूप किंवा तेल लावायचं. याने काय होईल, चपातीच्या आतमध्ये फॅट राहील, पराठा भाजताना आतपर्यंत हीट जाईल, तो व्यवस्थित भाजला जाईल आणि कच्चा राहणार नाही, खुसखुशीत होईल. तूप लावून झाल्यानंतर आता जे कांद्याचं स्टफिंग आपण तयार करून घेतलंय ते यामध्ये ठेवायचं. स्टफिंग ठेवताना एकसारखं चिकटून एकसारखं गच्च ठेवायचं नाही, थोडं थोडा मध्ये मध्ये गॅप राहू द्यायचा, म्हणजे पराठा आपल्याला व्यवस्थित तयार करता येतो. इतक्या मिश्रणामध्ये मोठे मोठे 2 पराठे तयार होतात. मग तुम्हाला किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही मिश्रण वाढवू शकता. एका चपातीवर आपण स्टफिंग ठेवलं, आता ही दुसरी चपाती त्यावर ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने तिला हलकंसं प्रेस करायचं. आपण जे स्टफिंग आहे ते मोकळं मोकळं ठेवलंय, मध्ये मध्ये गॅप्स आहेत, तिथेही चिकटली जाते आणि व्यवस्थित पराठा तयार होतो. आता पराठ्याचा गोळा करण्यासाठी पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने 2-2 इंच रुंद अशा याच्या स्ट्रीप कट करून घ्यायच्या. या पद्धतीने कांद्याचा पराठा केला की अतिशय खुसखुशीत, खमंग आणि लच्छेदार होतो. अजिबात लाटताना चिपचिप होत नाही, फाटत नाही. बऱ्याच वेळा कांद्याचा पराठा खायला आवडतो, पण करताना ते सगळं पसरतं, चिपचिप होतं, म्हणून आपल्याला करायचा कंटाळा येतो. स्ट्रीप कट करून झाल्यानंतर कडेच्या स्ट्रीपचा गोळा करायचा नाही, आधी मधली स्ट्रीप घ्यायची आणि तिचा रोल करायचा, घट्ट रोल करायचा. मग दुसऱ्यांदा कडेची स्ट्रीप घ्यायची. कारण असं की कडेला सारण कमी असतं, आधी ती स्ट्रीप घेतली तर मध्ये फक्त पिठाची चव लागेल, म्हणून पहिले मधली स्ट्रीप घ्यायची, नंतर कडेची, आणि या पद्धतीने सगळे स्ट्रीप एकमेकांवर रोल करून करून ठेवून असा गोळा करून घ्यायचा, जसा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. हा पराठा थोडासा जाडसर असतो, पण सुरुवातीला चपाती खूप मोठ्या गोळ्याची लाटायची नाही आणि जाड लाटायची नाही. मस्त असा गोळा तयार झालाय, आताच दिसायला इतका सुंदर दिसतोय. हलक्या हाताने याला दाबून घ्यायचं आणि सुखं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी छान पीठ लावून घ्यायचं. आता जरी पीठ जास्त वाटत असलं तरी नंतर अजिबात राहत नाही, हे छान ॲडजस्ट होऊन जातं. लगेच पराठा लाटायला घ्यायचा नाही. सुरुवातीला दोन्ही बाजूंनी हलक्या हाताने प्रेस करून करून याला पसरट करायचा आहे. एक 60-70% याला आपण हाताने मोठं करून घ्यायचं आहे.
जर तुम्ही गोळा तयार केल्या केल्या लाटायला गेलात तर ते सगळं पसरेल, चिपचिप होईल, तुमच्या कंट्रोलमध्ये राहणार नाही आणि मग तुमची चिडचिड होईल. त्यापेक्षा हाताने थोडं पसरट करा आणि लाटण्याने थोडंसं लाटायचं. हा पराठा आपल्याला जाडच ठेवायचा असतो, खूप जाड नाही, व्हिडिओमध्ये दिसतोय तसा. तवा गरम करून घेतलेला आहे, पराठा भाजून घ्यायचा आहे. भाजताना अगदी मंद आचेवर भाजा, म्हणजे आतपर्यंत भाजला जाईल. आतून आपण चपातीला तूप लावलं होतं, फॅट असतं, त्यामुळे आतपर्यंत हीट जाते आणि हा छान भाजला जातो. पराठा मंद आचेवर एका बाजूने भाजला, आता उलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तसाच भाजून घ्यायचा. आता दोन्ही बाजूने एकदा आपण मंद आचेवर भाजला, आता गॅस आपण मध्यम करू शकतो. यावर आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचं आहे आणि दोन्ही बाजूने उलटून पलटून छान असा खरपूस खमंग होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. पहिले दोन्ही बाजू भाजताना मंद आचेवर भाजायच्या, नंतर मध्यम आचेवर आपण भाजू शकतो. तो पराठा भाजतोय तोपर्यंत मी माझ्या पुढच्या पराठासाठीचं सगळं असेंबल करून घेतलं, स्ट्रीप कट करून घेतल्या आणि आता यांचे रोल करून घेते. हा पराठा करायला खूप मजा येते. नाश्त्यामध्ये तुम्ही बनवा, म्हणजे सगळे एक दीड पराठा खाणार आणि उठणार. दुपारच्या जेवणामध्ये अजिबात बनवू नका, कारण हा पराठा चवीला इतका मस्त असतो, सगळेजण खाऊन थकणार नाही, तुम्ही करून करून थकाल. म्हणून नाश्त्यामध्ये बनवा. सुट्टीच्या दिवशी वगैरे करायला खूप छान आहे, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतो. छान असं दुसऱ्या पराठ्याचाही रोल करून घेतला. सुकं गव्हाचं पीठ लावून सुरुवातीला हाताने पसरट करून घेतलं, नंतर मध्यम जाडीचा पराठा लाटून घेतला. पाहू शकता तुम्ही, स्टफिंग अजिबात बाहेर आलेलं नाहीये, अजिबात चिकटलेलं नाहीये, ओलसर झालेलं नाहीये. तव्यावरचा पराठा सुद्धा अगदी खमंग झालाय. आवाज तुम्ही ऐकताय, दिसायला किती सुंदर दिसतोय ना, मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. हा पराठा तयार झालाय, अतिशय खुसखुशीत झालेला आहे. दुसरा सुद्धा तयार करून घेते. दोन्ही आपले कांद्याचे लच्छेदार खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत पराठे तयार झाले. टोमॅटो केचप, हिरवी चटणी किंवा दह्यासोबत सर्व करू शकतात. असे सुद्धा खायला खूप छान लागतात, कारण स्टफिंग खूप मस्त होतं. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे कांद्याचे पराठे एकदा नक्की करून पहा. फ्लॉवरचे पराठे, बटाट्याचे पराठे, आलू गोबीचे पराठे या सगळ्या रेसिपी चॅनलवर आहे, नक्की पहा. आपण टेस्ट करून पाहूया. अतिशय खुसखुशीत आहे, वरतून कुरकुरीत आहे, आतून कांद्याचा स्वाद मस्त आहे, चवीला अप्रतिम असे झालेले आहे. नक्की करून पहा हे कांद्याचे पराठे. कशी वाटते रेसिपी मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.